महाराष्ट्र शासनाने दुष्काळी गावांना पाणीदार करण्यासाठी आणि पाणीदार गावांना शेतीमध्ये ठिबकपासून पॉली हाऊसपर्यंत पाणी आणि पीक व्यवस्थापन करण्यासाठी अटल भूजल मिशन हा अतिशय महत्त्वाकांक्षी कार्यक्रम राबवलेला आहे. नगर जिल्ह्यामधून राहता, संगमनेर आणि कर्जत हे 3 तालुक्यातून 100 गावं या योजनेत निवडले गेलेले आहेत आणि माननीय जिल्हाधिकारी या योजनेचे अध्यक्ष असून 14 कोटी रुपयाचा आराखडा आणि कामाची मंजुरी झालेली आहे. आणि यासाठी एक प्रशिक्षण संस्था म्हणून हिवरे बाजारची यशवंत कृषी ग्रामविकास संस्थेला प्रशिक्षण देण्याची जबाबदारी दिलेली आहे आणि अंमलबजावणी करण्यासाठी कृषी विभाग, भूजल विकास यंत्रणा आणि ग्रामीण विकास विभाग मग जिल्हा परिषदेचा पंचायत राज विभाग यांच्याकडे ही जबाबदारी आहे. आणि यशदाच्या माध्यमातून प्रवीण प्रशिक्षक तज्ज्ञताने आपल्या 100ही गावांना आणि गावचे सरपंच, महिला गट, जलमित्र, कृषीमित्र या सर्वांना एक विनंती आहे की जे जे प्रशिक्षण गावाच्या स्तरावर होणार आहेत 8 तारखेनंतर, यासाठी आपण उपस्थित राहावं, जेणेकरून ही योजना काय आहे हे आपल्याला समजल आणि त्याची अंमलबजावणी गुणवत्तादायी करण्यासाठी याचा उपयोग होऊन आपली गावं एक कृषीच्या दृष्टीने, पाण्याच्या दृष्टीने स्वावलंबी होतील अशी अपेक्षा यातून आहे. म्हणून आपण सर्वांनी या योजनेचा मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन त्या ठिकाणी लाभ घ्यावा आणि वेळोवेळी जिल्हा प्रशासन आणि मी स्वतःही आपल्या तालुक्यात, गावात जी चांगली कामं होतील यासाठी भेट देऊन ग्रामसभा घेण्यासाठी निश्चितपणे पुढाकार घेईल. धन्यवाद.